रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त Satara news वर.
म्हसवड नगर परिषद निवडणूक तिरंगी होणार असल्याने या निवडणुकीला रंगत आली आहे. यातच विरोधी पक्षनेते अकील काझी यांनी काही विरोधकांना चोर म्हणून संबोधले आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे ऐन थंडीतही राजकीय वातावरण गरम व्हायला सुरुवात झाली आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या 1857ची स्थापना असलेल्या म्हसवड नगर परिषद निवडणुकीकडे जिल्ह्यासह राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. या नगर परिषदेत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पूजा सचिन विरकर यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर दोन्ही राष्ट्रवादीसह सर्व विरोधकांनी एकत्र येत राष्ट्रवादीकडून भुवनेश्वर राजेमाने यांना उमेदवारी दिली आहे. तर शेखर गोरे यांच्या गटाकडून ज्येष्ठ नेते विलास माने यांच्या स्नुषा गौरी विशाल माने मैदानात आहेत. त्यामुळे नगर परिषद निवडणूक तिरंगी होणार असल्याने या निवडणुकीला रंगत आली आहे. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना विरोधी पक्षनेते अकील काझी म्हणाले की विरोधकांनी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत केलेल्या रणनीतीमुळे म्हसवड 15 वर्ष मागे गेले आहे. विकास कामे खुंटली असून चोरांचे चोरी करण्याचे काम आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची प्रशासनावर पकड असल्याने नवीन प्रशासन आल्यानंतर विकास कामे झाली आहेत. माझा नगरसेवक पदासाठी अर्ज वैध झाला असून मला पुन्हा जनतेने संधी द्यावी. मी काम करणारा व जनतेच्या हाकेला धावून जाणारा माणूस आहे. मी सुशिक्षित आहे, त्यामुळे जनतेने मला पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक पदाची संधी द्यावी.
तर म्हसवड नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक पदासाठी तुम्ही अर्ज दाखल केला होता आणि तुमचा अर्ज वैध झालेला आहे. काय भावना आहेत आणि निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची रणनीती कशा प्रकारे असेल?
नाही, रणनीतीचा काय विषय नाही, भावनाचा काय नाही. जे फॉर्म व्हॅलिड झाला, आता का परत एकदा मला संधी लोकांनी द्यावी. मी काम करणारा माणूस आहे. सर्वसामान्याच्या हाकेला रात्री 1 वाजता बी फोन केला तरी हाकेला जाणारा माणूस आहे. सुशिक्षित आहे मी, MA झालेला विद्यार्थी आहे.
म्हसवडमध्ये नौका चेहरा म्हणून चर्चा सुरू आहे की पूजा विरकर यांना उमेदवारी दिलेली आहे.
नाही नाही, असं काय नाही. त्यांच्या घरी पूर्वीपासून राजकीय, त्यांच्या सासूबाई कमळाबाई विरकर म्हणून होत्या, त्या नगरसेवक होत्या. त्यांच्या भाऊजाई नगरसेविका होत्या, जाऊबाई नगरसेविका होत्या. त्यांचे दीर नगराध्यक्ष होते, माजी नगराध्यक्ष आहेत. नौका चेहरा नाही तो.
आता म्हसवडमध्ये चर्चा होती की भाजपाकडून वसंत मासाळ आणि विजय धट असतील, सुनील पोरे असतील यांनी सुद्धा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळण्यासाठी जयकुमार गोरेंकडे प्रयत्न केले होते. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी कंबर कसली होती. तर अंतर्गत मतभेद होतील किंवा काय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही. अंतर्गत मतभेद अजिबात काय होणार नाही. सगळे मतभेद मिटलेत. जिथं हे झालं, पूजा विरकरला सगळेजण मदत करणार आहे.
आता म्हसवडमध्ये चर्चा आहे की अकील काझी यांचं नाव चर्चेत होतं, तुम्ही विरोधी पक्षनेते होता, तर काय पुढचं वातावरण असेल?
बरोबर. हे पुढचं काय, एक हाती 21-0 करायचं आमचं काम आहे. 21-0 होणार.
तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल, अजयदादांचा पक्ष असेल, प्रहार जनशक्ती पक्ष असेल आणि सर्व विरोधकांनी एकत्र मोठ बांधून तुमच्या विरोधात रणनीती आखली आहे आणि उमेदवार उभे केलेले आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, रणनीतीचा अशीच रणनीती 9 वर्षापूर्वी केली होती. ते सगळं शहराला भोगायला लागलं. 9 वर्ष किमान 15 वर्ष तरी गाव मागं गेलं, शहर मागं गेलं. आता जयकुमार गोरेंना दिल्याशिवाय या चोरांचं काय चोरी करणंच काम आहे, हे काय सुधारणार नाहीत. हे जेव्हा जयकुमार गोरेंची प्रशासनावर पकड आहे, जेव्हा जयकुमार गोरेंची प्रशासन आलं तेव्हाच नवीन कामं तयार झालेत सगळे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.